हे बघा, गाडीमध्ये सी एन जी काहीच नाही आहे, अर्धी टाकी पेट्रोल आहे. आता ह्याच्यावरती चालवावं लागेल, पेट्रोलवरती चालवावं लागेल आता. औरंगाबादवरून बुकिंग भेटलेली आहे. पिकअप करायला चाललोय कस्टमरला, ड्रॉप करायचं आहे शिर्डीला. नमस्कार मित्रांनो, हा बघा समृद्धी महामार्ग, एक नंबर रोड बनवलाय. फक्त सी एन जीचा प्रॉब्लेम आहे इकडे जास्त.
समृद्धी महामार्ग, समृद्धी महामार्ग आहे, एक नंबर रोड बनवलाय. शिर्डीला थांबलोय आता सीएनजी भरायला. भारत पेट्रोलियमचा सीएनजी पंप आहे. शिर्डीपासून एक चार किलोमीटर आहे. तुम्हाला दाखवतो लाईन किती आहे. ही बघा सगळी लाईनच लागलेली आहे. आणि इकडे आहे सीएनजी पंप भारतचा. इकडे गाडीमध्ये सीएनजी काहीच नाहीये, पेट्रोलवरतीच गाडी चालवलेली आहे. सीएनजीची एवढी मोठ्या प्रमाणात मागणी असताना काय माहिती आउटसाईडला मुंबई पुणे सोडलं तर आउटसाईडला सीएनजीचे भरपूर मोठे प्रॉब्लेम आहेत. सीएनजीच नाही भेटत. आता मी मुंबईतनं निघाल्यापासून माझी गाडी मीटर एकशे नव्वद किलोमीटर गाडी चालली. त्याच्यानंतर माझी गाडी दोनशे किलोमीटर पेट्रोलवरती चाललेली आहे. पेट्रोलवरती मायलेज कमी असल्यामुळे पेट्रोलवर गाडी चालवायला नाही परवडत. सध्या सीएनजीची डिमांड जास्त असल्यामुळे सीएनजी पंप वाढले पाहिजे जास्त. आणि ऑफलाईन सीएनजी पेक्षा ऑनलाईन सीएनजी जर झाला आणि चोवीस तास जर ठेवला या साईडला तर चांगला आहे. दोन तास झालं शिर्डीला सीएनजीच्या लाईनमध्ये आहे, पण अजून नंबर आलेलाच नाही आहे. अजून कमीत कमी एक अर्धा तास तरी लागेल, कारण एक पंधरा वीस गाड्या अजून पुढे आहेत. हे बघा दाखवतो, हे बघा अजून एवढी लाईन आहे आणि पुढे अजून लाईन भरपूर आहे. भारत पेट्रोलियमचा सीएनजी पंप आहे हा.
फायनली एक तास वाट बघितल्यानंतर आता आलाय सी एन जीला नंबर. तुम्हाला दाखवतो आता सी एन जी किती गेला आणि रेट काय आहे इथे.
आतमध्ये.
सिक्स नाइन्टी सेवन, वहाँ पर मुंबई में अस्सी रुपये है, बीस रुपये ज़्यादा है यहाँ पे,
ज़्यादा नहीं, पचास ज़्यादा नहीं, रेट मिल जा रहा है, इतना बड़ा मशीन क्या किसको गड़बड़ है?
बहुत ज़्यादा जा रहा है.
ये जाएगा नहीं, मेरे ऑलरेडी दो पॉइंट है.
हो भाई, हो जल्दी. दिमाग को तान रहा है एक एक
तर चला, फायनली सी एन जी भरून झालेला आहे. अडीच तास वाट बघून नंबर आला आपला सी एन जीला. साडेसातशे रुपयाचा सी एन जी गेलाय. तर चला, आता इथून कस्टमरला पिकअप करायला जायचं आहे. चार किलोमीटरवरती आहे शिर्डी.